शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
माजी शिक्षक आमदार नागो गाणार यांच्या प्रयत्नाला यश. राज्यातील अपात्र शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नावे शालार्थ प्रणालीमध्ये नियमबाह्यरित्या समाविष्ट करून वेतन अदा केल्यासंदर्भात विशेष चौकशी पथक मार्फत चौकशी करण्याबाबत दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी रणजितसिंह देओल, प्रधान सचिव, महाराष्ट्र शासन यांनी केले आदेश निर्गमित. राज्यातील अपात्र शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नावे शालार्थ प्रणालीमध्ये नियमबाह्यरित्या समाविष्ट करून वेतन अदा केल्यासंदर्भात पुढीलप्रमाणे विशेष चौकशी पथक म्हणजेच SIT स्थापन करण्यात येत आहे. या विशेष चौकशी पथकामध्ये प्रमुख म्हणून चंद्रकांत पुलकुंडवार, विभागीय आयुक्त पुणे, IAS हे पदप्रमुख असणार आहेत. तसेच मनोज शर्मा, पोलीस महानिरीक्षक, कायदा व सुव्यवस्था, महाराष्ट्र राज्य हे सदस्य म्हणून राहणार आहेत. तसेच हारून आतार, सहसंचालक, प्रशासन, अंदाज व नियोजन, शिक्षण आयुक्तालय यांचे कार्यालय, महाराष्ट्र राज्य, पुणे हे सदस्य सचिव म्हणून राहणार आहेत. विशेष चौकशी पथकाची कार्यकक्षा पुढीलप्रमाणे असेल. राज्यातील सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयांतर्गत अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता, शालार्थ मान्यता, सेवा सातत्य, विना अनुदानित वरून अनुदानित पदावर केलेली बदली यांची तपासणी करणे व त्याबाबतचा अहवाल शासनास सादर करणे. तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या देण्यात येणाऱ्या विविध मान्यतांच्या संदर्भात, उदाहरणार्थ वैयक्तिक मान्यता, शालार्थ मान्यता इत्यादींच्या अनुषंगाने प्रचलित व्यवस्थेमध्ये असलेल्या कमतरता शोधून त्या अनुषंगाने करावयाच्या बदलाबाबत सुधारणा सुचवणे. विशेष चौकशी पथकाने उपरोक्त कार्यकक्षेमधील नमूद प्रकरणी सन 2012 ते आज तागायत प्रकरणाची चौकशी तपास करावा. तसेच विशेष चौकशी पथकाने आपला अहवाल चौकशी पथक गठीत झाल्याच्या दिनांकापासून 3 महिन्यांच्या आत शासनास सादर करावा आणि सदर चौकशी कालावधीमध्ये विशेष चौकशी पथकाकडून केलेल्या मागणीनुसार मनुष्यबळ व तांत्रिक सहाय्य आयुक्त शिक्षण पुणे कार्यालयाद्वारे पुरवण्यात यावे, असेही आदेशात स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं आहे. शासनाने घेतलेल्या या निर्णयामुळे राज्यातील अनेक भ्रष्ट अधिकाऱ्यांचे काळे कारनामे उघड पडणार आहे.
विशेष पथकाने निपक्षपाती.
शासनाने नेमलेल्या या विशेष पथकाने चौकशी करून 3 महिन्यामध्ये निपक्षपातीपणे चौकशी करून शासनास अहवाल तात्काळ सादर करावा.
3 महिन्यामध्ये शासनास अहवाल सादर करतील.
तसेच शासनाने या अहवालानुसार भ्रष्ट अधिकारी, कर्मचारी यांना कडक शास्ती करून भविष्यात असे प्रकार करण्याचे कोणीही धाडस करणार नाही हे शासनाने दाखवून द्यावे, असे राज्यातील तमाम शिक्षणप्रेमीची अपेक्षा.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या.